बरोबर ऑफिसला घासून तुमच्या गाड्या गेल्या आम्हाला जर विरोध करायचा असता मी त्यावेळेला केला असता मी स्वतः ऑफिसमध्ये बसलेलो होतो असं काही झालं नाही मग असं नंतर काय घडलं की आज जे पोलीस तीन चारशे पाचशे लोकांच्या गुन्हे दाखल करतायत ते रेस्ट हाऊसला गेले रेस्ट हाऊस पासून पन्नास मीटरवर त्यांचं स्वागत क्रेनवर हार ठेवून लावून केलं काही हरकत नाही पोलिसांनी मला विचारलं काही हरकत नाही म्हटलं हात रस्ता का निवडला तर तुमच्या घरासमोर हा रस्ता जातो घराकडून येतो मुद्दाम करायचं असेल माझ्या घरासमोर करायला सांगा स्वागत मला काही अडचण नाहीये त्यांनी रितसर स्वागत करावं त्यांनी रितसर सभा करावी माझं काय म्हणणं काय नाही परंतु त्यांच्याकडून जे निरोप आलेले आहे आणि तुम्हाला जे काही निषेध मिळालेले आहेत ते आम्ही भास्कररावांच्या कार्यालयासमोरच करणार आम्ही राडा करणार आम्ही त्या ठिकाणी दगडफेड करणार ते मी चालू देणार नाही हे मी पोलिसांना सांगितलं आणि ते चालू न देण्याची जबाबदारी माझी नाही तर पोलीस म्हणून तुमची आहे म्हणून माझ्या शिवसेनेच्या वतीनं त्यांना पूर्वनियोजित पत्र दिलं होतं पोलीस रस्त्यावर एवढे असताना त्यांनी दीड तास त्या ठिकाणी आम्हाला कार्यालयासमोरच सत्कार घ्यायचा आहे बिघाणा करायचा आहे याच्याकरता पोलिसांनी त्यांना रोखून धरलं दीड तास झाल्यानंतर मी माझ्या लोकांना स्पीकरवरून आवाहन केलं की चला घरोघर चला पोलिसांचं पोलीस काम करतायत तुम्ही कोणी थांबू नका तिथं ते नंतर आले त्यांनी सत्कार स्वीकारला आणि तिथून निवडणूक पाडायला सुरुवात केली जर गोहागरला माझ्या पासून आणखीन चाळीस किलोमीटर सभा दूर होती पहिले साठ किलोमीटर आले दुसऱ्या रस्त्याने आता दुसऱ्या रस्त्याने जायचं होतं तिसऱ्या रस्त्याने ते चाळीस किलोमीटर जायचं होतं त्याच वेळेला पोलिसांनी आगच स्वागत झालं फटाके फटाके कायदे झाले त्यांना गाडीत कोंबायला पाहिजे होतं आणि गाडीत कोंबून त्यांना गोवागरकडे रवाना करायला पाहिजे होतं हे जर पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं असतं तर पोलीस निश्चितपणे आजची ह्या झालेला प्रकार टाळू शकले असते पण माझी खात्री आहे की त्यांनी रस्ता रोखून धरेपर्यंत पोलीस बरोबर होते व्यवस्थित होते नंतर पोलिसांच्यावर कुठून तरी दडपण आलं त्यामुळे पोलिसांनी आमच्या बघूला मज्जाव केला आमच्या बाजूला संपूर्ण बॅरेकेट्स लावलेले होते आणि त्यांना मोकळं सोडलं तुम्ही बघा सगळे व्हिडिओ क्लिप बघा सगळं सगळं फुटेज बघा ते पलीकडे चालून आले आमचा एक तरी माणूस रस्त्यावर आणून गेलाय काय रस्ता तो सोडा माझ्या ऑफिसच्या समोर रस्त्याच्या पलीकडे गेलाय काय रस्त्यावर गेलाय काय तुम्ही दाखवा आणि म्हणून चारशे काय पाचशे काय हजार लोकांच्यावर गुन्हे दाखल करा परंतु सगळा तो सगळं फुटेज वेगवेगळ्या प्रकारचं फुटेज आज मला मिळालेलं आहे ते तपासा आणि पोलिसांनी कारवाई करावी आमचं त्यांना सहकार्य कालच्या गुवाहाटच्या सभेमध्ये निलेश राणींनी असं म्हटलेलं आहे की सुरुवात तुम्ही केली शेवट मी करा असं आहे की खोटं बोल रेटून भेटून बोल ही काही लोकांची पद्धत आहे काल त्यांनी जे ग्वागरमध्ये भाषण केलं माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या लोकांना हे पुन्हा पुन्हा शंभर वेळा लोकांना दाखवा शंभर वेळा दाखवा मला बघायचं आहे की भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती आहे का मला बघायचं आहे भाजप भारतीय जनता पार्टीचे हे संस्कार आहेत का भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत व्यासपीठावरून ते ही अशी भाषा वापरू शकतात हीच भाषा त्यांनी चिपळूण मधल्या सभेमध्ये वापरली होती फक्त मी त्याची जास्त चर्चा होऊ दिली नाही त्या गोष्टीला हवा दिली नाही म्हणून ते फार प्रसिद्ध झालं नाही पण माझ्याही मनामध्ये वेदना होतच ना मी जाऊन सिंधुदुर्गामध्ये बोललो म्हणून असा हा प्रकार घडला म्हणून तो दाखवलेला प्रकार जो होतो ह्या शंभर टक्के कोटा आहे त्याच्यापूर्वी त्यांनी केलेली भाषणं बघा चिपळूणमध्ये जे काल गुहागरमध्ये त्यांनी भाषा वापरली ही चिपळूणमध्ये भाषा वापरली होती त्या क्लिप काढून बघा त्याच्या अगोदर नारायणराव राणे आणि निलेश राणे त्या कोकरे गोशाळेच्या मध्ये तिथे आले होते तिथे त्यांनी काय भाषा वापरली ती बघा सगळे हे खोटं बोलण्याचं काम आहे पण माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी काल माझ्या कुटुंबावर बोलले या भाषेमध्ये अर्धा टक्का तरी मी बोललो होतो काय त्यांनी ठाकरे फॅमिलीवर ज्या भाषेमध्ये बोलले हे सातत्याने बोलतायत पण मला एका गोष्टीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कारण काल भारतीय जनता पार्टीचे प्रांता अध्यक्ष बावन कुळेजी यांनी केलेलं स्टेटमेंट मी बघितलं आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टीची नवीन काम केला एक सुसंस्कृत पक्ष एक सभ्य पक्ष ज्यांच्याकडे संस्कार आहेत किंवा ज्यांच्याकडे काही विचार आहेत ज्यांच्याकडे काही आयडिओलॉजी आहे अशी जी आमची समज होती समज आमची साफ खोटी ठरलेली आहे हीच भारतीय जनता पार्टीची आयडियोलॉजी आहे असं मला आता म्हणावं लागेल कारण भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ज्या वेळेला हे निले राश राणे तुम्ही म्हणताय ना होते त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या का काही महिला सुद्धा टाळ्या वाजवत होती महिला टाळ्या वाजवत्या मी हो तुम्हाला आज सांगतो हे क्लिप हे भाषण शंभर वेळा तुम्ही दाखवा महाराष्ट्रामध्ये जी जी म्हणून महिला हे निलेश राणेचं भाषण बघेल ती भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही उमेदवारला मत देणार नाही हे तुम्हाला आज सांगतो पण त्याला केला होता का केला नव्हता मला माहित नव्हतं का त्याची भाषा काय असणार आहे त्यांनी जरूर बोलावं पण कार्यालयासमोरही गाल करेन पूर्वी आपलं दगडफेक करेल आणि धरून याला जबाबदार हे महा या सगळ्या क्लिप राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवा ते नेहमी सांग त्यांच्या लोकांनी काही केलं तरी ते सांगतात संयम पाळला पाहिजे आमच्याकडे टोलेबाजी करतात मला सगळ्यांना हेच विचारायचं हीच भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे का ते ज्या भाषेमध्ये बोललेत यातला अंश तरी आमच्या भाषेमध्ये आहे का अंश मी फक्त बोलताना काय बोललो हे जे काल त्यांनी भाषा वापरली होती ही भाषा चिपळूणमध्ये सुद्धा वापरली होती मी फक्त एवढंच बोललो होतो ही पोरं एखाद्या नेपाळी वॉचमन सारख्या वॉचमनच्या पोरासारखा दिसतात इतकंच फक्त बोललो होतो भाषा काय पण ते बोलत असताना जी त्यांनी गुहागरमध्ये भाषा काल वापरली ती भाषा पूर्वी चिपळूणमध्ये सुद्धा वापरलेली होती हे लक्षात घ्या त्यामुळं भास्कररावांनी त्यांच्यावर टीका केली म्हणून ते असं बोलतात हे अशा पद्धतीचा मुलामा देऊन त्यांचं पाप लापणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा निलेश राणेनी भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावर काल संपूर्ण देशासमोर आणला त्यामुळे मी निलेश राणेला धन्यवादच देतो प्रत्यारोप ठीक आहे भाषण करतो ज्या ठिकाणी जाऊन भाषण करणार असं म्हणाल दिनेश राणे भास्कर जाधव ज्या ठिकाणी जाऊन सभा घेतील तिथेही भाषण करणार बोलले इथपर्यंत ठीक आहे पण आजच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि विशेष करून लोकसत्ता सारख्या या महाराष्ट्रातल्या अतिशय प्रतियश अशा पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्याच दोन ओळी आहेत की काही झालं तरी मी भास्कर लवकरच संपवून टाकणार त्याच्यामध्ये असंही त्यांनी म्हटलंय की भास्कर जाधव जिथे जातील तिथे सभा घेतील तिथे मी सभा घेईन पण सभा घ्यायला तो पुढे शिल्लक राहिला तर ना अशी भाषा वापरली याचा अर्थ जे आम्ही पोलिसांना पूर्वी पत्र दिलेलं आहे कि मला था था। के कि कर के है। की मला खुनाच्या धमक्या येत आहेत त्यांनी आज सरळ सरळ ते मान्य केलेलं आहे की मी भास्कर राधवता लवकरच खून करणार हे त्यांनी मान्य केलेलं आहे हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का हे ग्रह खात्याला मान्य आहे का धरपकड माझ्या लोकांची कसली करताय क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांची लोक माझ्याकडे चालून क्लिप मध्ये सरळ सरळ दिसतंय की निलेश राणे म्हणतात गाड्या फोडा गाड्या फोडा गाड्या फोडा क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की त्यांच्या गाड्यांच्या ढिकीमधून मध्ये लपवून आणलेले दगड ते बाहेर काढतायत आणि फेकतायत हे सगळं दिसतंय आणि म्हणून हे सगळं चेक करावं पोलिसांनी आणि मग गुन्हे दाखल करावी माझ्या लोकांची धरपकड सुरू झाली आहे मला पोलिसांना एवढंच सांगायचंय की म्हातारी मेऱ्याचं दुःख नाही काळ सोपावतोय किती जणांची धरपकड करा तेवढी करा मी माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे मला अटक केली तरी सुद्धा चिंता नाही कारण या सगळ्याच्यात मी सावळा सावरत होतो तरी पण काय अटक नाही पण हे घाबरणार नाही पण आज निलेश राणेने एक गोष्ट कबूल केलेली आहे की उद्या भास्कर जाधवचा जर का खून झाला जर भास्कर जाधवला जिव्य मारण्यात आलं तर ती जबाबदारी मी घेतली हे निलेश राणेने कबूल केलंय त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून ते हे पुन्हा पुन्हा बोलतायत म्हणून भारतीय जनता पार्टीने सुद्धा ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे नारायण राणे असेल राणे परिवार आणि भास्कर जाधव यांचा वाद आहे कुठेतरी थांबावा तुम्हाला वाटतं का किंवा हा संघर्ष काल असं आहे की हा संघर्ष तुम्ही म्हणता त्याप्रमाणे थांबावा असं तुम्हाला वाटत हा संघर्ष टाळला असता काल असं तुम्हाला वाटतं का हा प्रश्न तुम्ही मला विचार मी सांगितलं ना की पोलिसांनी त्यांना सरळ गाडीत घालून जर गुहागरला पाठवून दिलं असतं किंवा त्यांना गुहागरमध्ये जाऊन सभा घ्यायची होती मी तिला विरोध केलेला नाही तुम्हाला माहित आहे का मध्ये आणि गुहागर मध्ये जवळ जवळ तीन दिवस अगोदर वेगवेगळ्या पाच पन्नास बसेस त्या बाहेरच्या लोकांच्या फिरत होत्या कालच्या त्या सगळ्या तुम्ही सगळ्या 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 जे काही माणसं शेपाशी त्यांच्यावर होती फार काय माणसं त्यातली पाच पंचवीस तरी माणसं स्थानिक तुम्ही मला दाखवा सगळी माणसं बाहेरची होती काय पोलीस खातं करत काय होतं दोन तीन दिवस गुहागरमध्ये चिपळूणमध्ये बाहेरच्या गाड्या फिरतायत आमच्या कार्यालयांसमोर सारख्या गाड्या येऊन सुलट फिरण्यात पोलीस खातं करत काय होतं मला असं वाटतं की ग्रह खात्याला हे जाणीवपूर्वक घडवायचं आहे का तुम्ही म्हणता त्या प्रश्नाचं दुसरं उत्तर की हे संपवायचं मी चार पाच दिवसापूर्वीच मुलाखत दिलेली आहे डिजिटल टाइम्सला की यापुढे राणीने काही जरी माझ्याबद्दल बोलले तरी मी त्याला बेदखल करणार आहे मला हा वाद संपवायचाच होता म्हणूनच मी बोललो ना पण त्यांना तो संपवायचाच नाही त्यांना हा वाद मला संपवून संपवायचा आहे हे लक्षात घ्या त्यांना मला ठार मारून हा वाद संपवायचा आहे आणि ते त्यांनी काल जाहीर केलेलं आहे मला तो वाद संपवायचा होता म्हणून मी मुलाखत दिलेली आहे आणि ती वर्तमानपत्रामध्ये सुद्धा भौतिक सगळ्या प्रसिद्ध झालेली आहे आणि म्हणून त्यांना जे काय करायचंय ते मला संपवूनच म्हणजे मला ठार मारूनच हा वाद संपवायचा आहे हे स्पष्ट झालेलं आहे असं मला वाटतं कारण आता काल त्यांनी भाषणामध्ये तुमच्या वेळात उल्लेख केला आणि एक लक्षात घे त्यांनी वर्तमानपत्रामध्ये आपल्या त्यांनी सभेमध्ये माझ्यावर टीका केली मी पाच पैशाचं का काम केलेलं आहे ते होत असतं त्यांनी सांगितलं की सियार झेडच्या आतमध्ये मी माझं घर बागरमध्ये बांधलंय असं त्यांना वाटत असेल त्यांचं सरकार आहे त्यांनी चौकशी लावावी त्याबद्दल मला काही ऑब्जेक्शन हो? घ्यायचं नाही आहे सभेमध्ये अशा गोष्टी बोलल्या जातात त्यांचं दुःख असेल त्यांच्या आधीच बंगल्या अनधिकृत बांधकाम आहे ते तोडायची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे माझंही तुटावं हो। असं त्यांना वाटत असेल ते फार मोठं काही गांभीर्याने मी घेत नाही ते राजकारणामध्ये अशा टिकाटिप्पाण्या तिक होत असतात पण ठाकरे कुटुंबियावर माझ्या कुटुंबियावर त्यांनी कोणत्या भाषेमध्ये बोलले हे तुम्हाला मान्य आहे का आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य आहे असं दिसतंय कारण सातत्यानं ते, ते भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरून असं बोलतायत हे विशेष लक्षात घ्या तुम्ही का त्यांना कोण रोखत नाही आणि महिला टाळ्या होत आहेत ते असं बोलत असताना परंतु या महाराष्ट्रामध्ये महिला वर्ग खूप असा मोठा आहे की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे